Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. जवळजवळ पंचवीस दिवस झाले, आज आपण खूप दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचशा ताईंनी सुद्धा कॉल केली की दादा व्हिडिओ येत नाही, काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काहीच नाही, कामाचा एवढा लोड होता, कामाचं एवढं जास्त काम होतं. आपण युट्यूबच्या माध्यमातून एवढं साऱ्या एवढं सारं तुमचं प्रेम मिळतंय, त्या माध्यमातून एवढं सारं काम आलं होतं आणि वर्कर कमी असल्यामुळे वेळ भेटला नाही आणि अजून काही अडचणीमुळे मला ऍक्टिव्ह राहता आलं नाही. पण इथून पुढे रोज तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ बघायला भेटणार आहे, भरपूर काही शिकायला भेटणार आहे आणि कोर्स सुद्धा आपले चालू आहेत. ज्यांना कोर्स करायचा आहे त्यांनी सुद्धा व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. बऱ्याचशा ताईंनी कॉल केलेले, मला मला रिप्लाय देता आला नाही, पण सर्व ताईंना सांगतो की इथून पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ पण बघायला भेटणार आहे आणि क्लासेस पण आपले चालू आहेत. आता कामाचा लोड थोडासा कमी झालाय, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू व्हिडिओ बनवता येतील. या येत्या पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला शिकता येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, पण एक महत्वाचा विषय असा आहे की बऱ्याचशा ताईंनी मला कॉल केले की दादा बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही शिकवल्यात, पण घागऱ्यावरती जे रेडीमेड वर्क असतं त्या वर्कचा गळा कटिंग कसा करायचा, कशा पद्धतीनं कटिंग करायचं जेणेकरून पाठीमागचा गळा परफेक्ट बसेल. आता मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला नाहीये स्टिचिंगचा, पण कटिंग कसं करायची बॅक साईड, ज्यावेळेस तुम्ही बॅक साईडचा गळा आहे तो कटिंग कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला आज मी डिटेल सांगणार आहे. तुम्ही थोडक्यात पण खूप महत्वाचं आहे, जर तुमच्याकडे असं वर्क आलं, कारण वर्कमध्ये साईज नसतात, एक्सेल डबल एक्सेल ची साईज असते तसं नसतं. रेडीमेड ब्लाऊजचे वर्क येते घागऱ्यावरचे, त्याला एक साईज असते. जर ज्यावेळेस तब्येत कमी असते एखाद्या नवरीची, खूप छोटा गळा असतो नऊ साडेनऊचा, गळा रुंदी कमी असते, छातीचं माप कमी असतं, अशा वेळेस तो वर्क खूप मोठं होतं. आणि जर वर्क नसेल तर प्लेन वेल्वेटचा ब्लाऊज छान दिसत नाही, त्यामुळे आणि हँडवर्क पण घागऱ्यावरच्या ब्लाऊजला करता येत नाही. त्यासाठी ते वर्क कसं ऍडजस्ट करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान अशी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सर्व ताईंना ज्यांनी ज्यांनी कॉल केला त्यांना खरंच मनापासून माफी मागतो की मला व्हिडिओ टाकायला खरंच जमलं नाही आणि तुमचा कॉल अटेंड करता आला नाही काही कारणास्तव. मी बाहेर होतो आणि आपल्या शॉपचं पण थोडंसं काम बाकी होतं, त्यामुळे मला शक्य झालं नाही. पण इथून मी प्रॉमिस करतो की इथून पुढे तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर नम्रताचा सुद्धा एक चॅनल आहे, त्याच्यावरती ती बरेचसे व्हिडिओ टाकते, तिकडे पण तुम्हाला स्टिचिंगचे आणि पॅटर्नचे भरपूर सारे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. माझ्याकडनं जर एक दिवस मागे पुढे होऊन पण तिच्या चॅनलवरती कंटिन्यू व्हिडिओ येतात, कारण ती पूर्ण जी दिवसभरात शेड्यूल असतं तिथं जेवढे ब्लाऊज शिवते तेवढे ती तिकडे एखादा चांगल्या पॅटर्नला म्हणजे ती पोस्ट करते. खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या. तर बघूया आपण, जर आपल्याकडे ब्लाऊज आहे त्याचं वर्क मोठं आहे पाठीमागच्या गळ्याचं, त्याला कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचं, त्याला कशा पद्धतीने आपल्याला गळा कट करायचा आहे. एक छोटंसं माप आहे, त्या मापाला खूप मोठं वर्क येते, कशा पद्धतीने कटिंग करायचंय, एक छोटीशी ट्रिक आहे ती तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ती पद्धत घ्यायची आहे, शिकायची आणि त्याच पद्धतीने तुम्ही गळा कटिंग करायचे, म्हणजे तुमच्या ब्लाऊजचा गळा एकदम परफेक्ट तयार होईल. तर बघूया आपण वर्कच्या ब्लाऊजला बॅक साईड बाजू कशी ठेवायची आणि गळा कटिंग कसा करायचा ते. आता इथे बघा, हा जो थांबा दोन मिनिटं, हा जो मापाचा ब्लाऊज आहे कंबर तीस इंच आहे आणि छातीचा भाग साडेछत्तीस इंच आहे. मेन चेस्ट याची अडोतीस आहे. आता याचा गळा पाठीमागचा अकरा आहे, पण हा जो रेडीमेड ब्लाऊज आहे ज्याला वर्क असतं बघा, हा आपण असा घडी करून घेतलेला बघा. इथे आपण सारखी घडी करून घेतलेली आहे. इथे खालची बाजू आणि वरची बाजू आपण सारखं घडी करून घेतलेली आहे. आणि घडी केल्यानंतर हा जो ब्लाऊज आहे हा किती रुंद झालेला आहे बघा, गळा किती रुंद झालेला आहे. आणि आपल्याला तो परफेक्ट येण्यासाठी परफेक्ट आपल्याला कट करायचा आहे. तर बघा आता मी जर इथे ठेवलं असं, इथे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता गळा रुंद कुठं होतोय, इथपर्यंत रुंद आहे गळा. जर मी इथे ठेवला तर हा गळा इथून असा येणार आहे बघा, अशा पद्धतीने गळा येणार आहे. आणि तो चुकीचा आहे, कारण एवढा रुंद गळा जर केला तर ब्लाऊज बसणार नाही. आणि जर आपण इथे टक्स मारला मध्ये गळ्याला आणि असं क्रॉस केलं तरीही तो गळा बसणार नाही, तरी पण गळा कुठे येतोय रुंद, इथेच येतोय बघा. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय जेणेकरून आपला गळा परफेक्ट होईल आणि ही जे जे इथे गळ्याला जो भाग उरतो एक्स्ट्रा तो न उरता आपला गळा एकदम परफेक्ट होईल आणि गळा जास्त रुंदणार पण नाही आणि वर्क पण जास्त बाहेरच्या बाजूला जाणार नाही. त्यासाठी काय करायचं आपल्याला, आधी आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायची बघा. आता इथे गळा किती इंच आहे, इथे गळा आहे अकरा इंच. मग आता अशा वेळेस जर आपला गळा अर्धा इंच किंवा पाव इंच वरती खाली झाला तरी चालेल, पण वर्क आपल्याला एकदम सारखं आलं पाहिजे. मग आता आपण काय करायचं बघा, इथे आपल्याला अर्धा इंच शोल्डरसाठी सोडायचंय आणि कधी पण लक्षात ठेवायचंय इथून आपल्याला जास्त रुंद गळा किती करायचा, तर आर्मोल पासून आपण अडीच इंचापर्यंत जास्तीत जास्त रुंद आणि कमी कमी रुंद ठेवायचा असेल तर अडीच इंचावरती जी लाईन करतो आपण गळा रुंदीवरती, तिथून आपल्याला आतमध्ये एक इंच जायचंय. एक इंचापर्यंत जरी आपण गळा रुंद ठेवला तरी भरपूर होतो. तर आपल्याला काय करायचं बघा, आता इथून आणि इथे अशा पद्धतीने आपण क्रॉस ठेवलेला आहे. क्रॉस ठेवल्याच्या नंतर हा जो गळा आहे तो बरोबर आपल्या इथे येतोय बघा, इथे येतोय. तुम्हाला जसं हवं तसं त्या पद्धतीने तुम्हाला असं ऍडजस्ट करायचंय आणि इथे आपलं तुम्हाला अशी मार्किंग करून घ्यायची, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे की कुठे आपला खालचा जो गळा आहे तो कुठे येतोय बरोबर. हे बघा, इथून आपला गळा बरोबर आलेला आहे. तर आपण अशा पद्धतीने गळा कटिंग करायचा. इथे खालचं वर्क वर्क चेक करायचं कुठपर्यंत गळा येतोय आणि पाव इंच आपल्याला आतल्या बाजूला ठेवायचं फोल्ड करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपला गळा बरोबर आता येतोय बघा. बंद कर. हम्म. आता आपण असंच ठेवून कटिंग करायचं. बॅक साईड जी आहे ती आपल्याला अशीच ठेवायची, चेंज करायची नाहीये. ठीक आहे, आपल्याला ही बॅक साईड जी आहे ती आपल्याला क्रॉसमध्येच ठेवायची, कारण आपल्याला वर्क पूर्ण आलं नाही तरी चालेल, पण गळ्याचा जो भाग असतो तो परफेक्ट येणं गरजेचं आहे. रेडीमेड ब्लाऊजला जे वर्क येतं ते एकाच साईजचं येतं, त्याच्यामध्ये लहान मोठं नसतं. त्यामुळे आपण जे मेजरमेंट आहे आपलं छोट्या साईजचं, आपण त्यानुसार ते चेंज करायचं आहे.
आपण याच्यावरती एक ट्यूबलाईट लावून घेऊ ना.
आणि ज्या पद्धतीनं अस्तर आपण मेन फॅब्रिक क्रॉस ठेवत नाही, जेणेकरून क्रॉस ठेवल्यानंतर प्रॉब्लेम होतो, तसं वेल्वेट सुद्धा क्रॉस ठेवायचं नाहीये. पण आता आपण याला आतल्या बाजूनी फ्युजिंग चिटकवणार आहे, जेणेकरून काय होणार आहे, क्रॉस ठेवल्यानंतर सुद्धा प्रॉब्लेम होणार नाहीये. हे बघा, आता आपलं वर्क बघा एकदम छोटं झालेलं आहे गळ्याच्या मापाने. अशाच पद्धतीने तुम्हाला जर वर्कचा गळा मोठा असेल तर तो कमी करून घ्यायचा. आता बघा एकदम सोपी पद्धतीने आपण फक्त पलटी करून घ्यायचंय, आपला गळा एकदम परफेक्ट मापानुसार होणार आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला पुन्हा एकदा ब्लाऊज असेल व वर्कवाला घागऱ्यावरचा तर मी पुन्हा व्हिडिओ तयार करेन. आणि आता आपल्याला हा गळा आहे तसा कट करून घ्यायचा आहे. आपण याला बॅक हुक बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्हाला बॅक साईडचा गळा कटिंग करायचा आहे आणि जसं रेग्युलर आपण स्टिचिंग करतो बॅक साईडचा गळा पलटी करून त्याच पद्धतीने तुम्हाला शिवायचं, कॅनव्हास वगैरे लावायची गरज नाही. तर भेटूया आपण उद्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. मी मोठ्या साईजची कटिंग वगैरे स्टिचिंग वगैरे सुद्धा स्टार्ट करणार आहे. आपल्या क्लासेसमध्ये सुद्धा जे शिकवतो त्याच्या बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण ज्यांना ज्यांना लवकर शिकायचं डिटेलमध्ये त्यांनी संपर्क करा क्लासेससाठी. आणि क्लासेसमध्ये खूप डिटेलमध्ये शिकवलं जातं. एक महिन्यात तुम्ही एकदम परफेक्ट काम करणार आहेत. इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ पण येतील. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.